गेल्या सहा महिन्यात सर्व स्तरांवरील राष्ट्रीय आणि राज्य राजकीय पक्षांसोबत विधायक चर्चा करण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाने सर्व मान्यताप्राप्त राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींसोबत अनेक बैठका घेतल्या आहेत. राजकीय पक्षांसोबत एकूण चार हजार सातशे एकोणीस बैठका मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या चाळीस, जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या आठशे आणि मतदार यादी अधिकाऱ्यांच्या तीन हजार आठशे एकोणऐंशी बैठकांचा यात समावेश आहे. या बैठकांमध्ये विविध राजकीय पक्षांच्या अठ्ठावीस हजारांहून अधिक प्रतिनिधींचा समावेश होता. या बैठकांच्या माध्यमातून पक्षप्रमुखांना त्यांच्या सूचना आणि समस्यां थेट आयोगासमोर मांडण्यासाठी एक व्यासपीठ मिळालं. या सक्रिय बैठका आयोगाचा एक नवीन उपक्रम आहे आणि राजकीय पक्षांशी संवाद साधण्याच्या यापूर्वीच्या पद्धतीपेक्षा अत्यंत वेगळा आहे. I I T परिषदेची छप्पन्नावी बैठक.